मावशी, नाव काय तुमचं?
पद्मा चंद्रकांत भागवत.
भागवत. कुठं राहता?
आमोंडी.
आमोंडी. तर आंबेगाव विधानसभेसाठी आता निवडणूक जवळ येत आहे, तर आमदार कोण होईल, काय कोणाची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
वळसे पाटील.
वळसे पाटील.
हा.
तर आपल्या आंबेगाव तालुक्यातून देवदत्त निकम आहे, सुरेश भोर आहे, आज असे अनेक मातब्बर, सुरेखाताई निगोटे, असे अनेक मातब्बर रिंगणात आहे, तर ते का नको?
तरी पण वळसे पाटीलच येतील ना.
नाही नाही, ते का नको?
आम्ही ओळखत नाही ना त्यांना.
नाही ओळखत का?
हा.
मग वळसे पाटील का पाहिजे तुम्हाला?
मग आता आता त्यांनी आमची भरपूर कामं केली आहेत ना.
त्यांची कामं आहे का तुमच्याकडे?
काय काय कामं केली?
आता रोडची कामं केल्यात, बाकी इतर कामं सगळे केलेत की.
मग आमदार कोण होईल?
वळसे पाटीलच.